नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत Lagnanatar hoilach prem या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या आवडीच्या जे काही मालिकांचे रिव्ह्यू आहेत ते सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आजच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, आज काव्या आणि जीवा हे दोघंही आता एका फार्म हाऊसवर भेटण्याचं ठरवतात, कारण आज त्यांच्या प्रेमाला एक वर्ष पूर्ण झालेलं असतं आणि त्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे असं म्हणून आता जीवा एक त्याचा वेगळाच लुक करून आज काव्यासमोर आलेला असतो. त्याने त्यांची आजी आजोबांची टॅक्सी आणलेली असते आणि ती पाहून तर जी काव्या चकित होते आणि म्हणते की तू कोणता डब्बा घेऊन आला आहेस. तेव्हा आता जीवा म्हणतो की प्लीज असं काही म्हणू नकोस, ही माझ्या आजीबाबांची आठवण आहे. आणि नेमकं आता गाडीमध्ये बसल्यावर गाडी काही स्टार्ट होत नसते आणि त्यामुळे काव्याचा संताप होतो. ती म्हणते की तू खरंच, तुला मी बोललं तर रागही येतो, पण ही गाडी स्टार्टही होत नाही आहे. तेव्हा आता तो म्हणतो, अगं राणी आहे ती गाडी, म्हणजे माझ्यासाठी राणी आहे माझी राणी, आणि माझ्या राणीला आता लवकर चालू व्हावंच लागेल असं म्हटल्याबरोबर गाडी स्टार्ट होते. मग जी काव्या म्हणते की अरे बापरे, म्हणजे तू गाडीबरोबर बोलतोस आणि गाडी तुझं ऐकते का, असं म्हणून आता ते निघून जातात. तर इकडे आता नंदिनीला पार्थचा कॉल आलेला असतो आणि पार्थ नंदिनीला म्हणत असतो की आज तुमच्याकडे वेळ आहे का, आपण डिनरला जाऊयात का. त्यावर नंदिनी खूप विचार करत असते आणि ती त्याला नकार देते. ती अचानकपणे आता ती घाबरल्यासारखं तिला होतं आणि म्हणून ती एकदम त्याला नकार देते. समोरून आता पार्थचा आवाज हा कमी होतो आणि मग तेव्हा नंदिनीला कळून जातं की पार्थला नक्कीच माझ्या बोलण्याचा राग आला आहे. आणि पार्थ खरोखर त्याला वाईट वाटत असतं की मी एवढ्या प्रेमाने यांना एक्साइट, मला खूप एक्सायटेड वाटत होतं की मी यांना आज घेऊन जाईल डिनरला आणि काही बोलता पण आलं असतं, पण यांना तर इंटरेस्टच नाही आहे असं म्हणून आता तो फोन ठेवून देतो. इकडे नंदिनी मात्र फोनवर बोलण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या लक्षात येतं की पार्थने तर फोन कट केला आहे आणि ती म्हणते की मला शंभर टक्के खात्री आहे की पार्थला माझा खूप राग आला आहे, पण माझ्यासाठी हे योग्य नाही आहे की अजून कशात काही नाही आहे आणि मी यांच्यासोबत डिनरला जाऊ, मला ही गोष्ट पटतच नाही असं म्हणून आता ती स्वतःच नाराज होते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ते जे काही रम्याचं लव्ह लेटर असतं ते आता वसूच्या हातामध्ये येतं आणि वसू ते वाचून आता वसूला सिद्ध करायचं असतं की विक्रमकडे आता मी जाऊन याचा पुरावा दाखवणार आणि सिद्ध करणार की पार्थने सुद्धा रम्याला त्या प्रेमाची कबुली दिली होती, मग अचानक तुमच्या मुलामध्ये असे काय बदल झाले त्या धनंजयला विचारावंच लागेल असं वसू म्हणत असते. आता वसू पुढचा मागचा विचार न करता रम्याला म्हणते की रम्या तू खचून जाऊ नकोस, आपण आत्ताच्या आत्ता चल, मी त्या विक्रमला आता जाब विचारणार म्हणजे विचारणारच. आणि मग आता ती विक्रम आणि मोहिनी हॉलमध्येच बसलेले असतात. वसू इतक्या रागाने ते लेटर घेते आणि एकदम जोराजोरात चालत खाली येते. तेव्हा विक्रमसुद्धा तिच्याकडे पाहून म्हणतो की हिला काय झालं अशी जोराजोरात काय इतकी तनतन फनफन करत येते. आता तिच्या हातात ते लव्ह लेटर असतं, ती आता दाखवते आणि म्हणते की विक्रम हे बघ, तुला खूप विश्वास आहे ना तुझ्या मुलावरती, मग हे लेटर बघ. जेव्हा रम्याने हे लेटर लिहिलं होतं ना त्याच्या खाली पार्थसाठी उत्तरासाठी बघ इथे जागा होती आणि त्याच्यामध्ये त्याने सुद्धा I love you to लिहिलेलं आहे. तेव्हा आता तू सांग, पार्थची चुकी नाही आहे का ह्या गोष्टींमध्ये? ही पार्थचीच हँडरायटिंग आहे. मग पार्थने प्रेमाची कबुली दिलेली असताना पण आता तो त्या नंदिनीचा विचार का करतोय, का माझ्या मुलीला जळवतोय आणि माझ्या मुलीला त्रास देतोय? तेव्हा आता विक्रम ते लेटर हातामध्ये घेतो आणि वाचू लागतो. तर वसू म्हणते की तू खात्री करून घे ना, तुला दिसेलच असं म्हणून आता ते लेटर वाचल्यावरती इकडे पार्थला धक्काच बसतो आणि विक्रम आणि मोहिनी दोघंही पार्थकडे रागाने पाहत असतात. आता त्यांनाही असं वाटत असतं की खरोखर पार्थने रिस्पॉन्स तर दिला होता, मग हे काय आहे? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हे काय बोलते आता तुम्ही, रम्या ही माझ्यासाठी फक्त एक मैत्रीण होती आणि माझ्या मनात तिच्याबद्दल कुठल्याही प्रकारची भावना नाही आहे, माझं तिच्यावर प्रेमच नाही आहे, तर मी असं कशाला उत्तर देऊ? इकडे स्पृहा आणि पिहू ह्या दोघी एकमेकींकडे पाहत असतात, कारण ह्या सर्व करण्यामागे पिहूचा हात असतो. म्हणजे शेवटी ती लहान आहे आणि तिला ह्या गोष्टींचा असा काही परिणाम होईल हे माहितीही नसतं. तिने सहज आपली मस्करी म्हणून हे लिहिलेलं असतं, पण ती आता मस्करी तिच्या चांगलीच गळ्यात आलेली आहे. पण स्पृहा तिला खुणावून सांगते की प्लीज काहीच म्हणू नको, म्हणून तिला गप्प बसावं लागतं. पण तिचा जीव खूप खालीवर होत असतो की माझ्यामुळे घरातल्यांना असं फेस करावं लागतं आणि माझ्यामुळेच इथे एवढा मोठा मॅटर होऊन बसलेला आहे, त्यामुळे मला काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल असं ती मनातल्या मनात स्वतःलाच मन तिचं खात असतं, असं ती विचार करत असते. इकडे पार्थ आता म्हणतो की तुम्हाला वाटतं की ही माझी हँडरायटिंग आहे, माझं अक्षर असं नाही आहे रम्या, तुला तर माहीत आहे की मी कसं लिहितो आणि माझी हँडरायटिंग काय आहे ते, तेव्हा तुझा विश्वास बसू शकतो का? रम्या म्हणते हो, भावनेच्या आहारात माणूस चुकीचं लिहू शकतो किंवा भावनेच्या आहारामध्ये माणसाची हँडरायटिंग बदलू शकते, पण हे तूच लिहिलेलं आहेस पार्थ, कारण हे लेटर जेव्हा मी टेबलावर ठेवलं होतं तेव्हा तुझ्या कॉफीच्या ट्रेमध्ये मी ते ठेवलं होतं आणि ती कॉफी तू पिऊन निघून गेला होता आणि त्यानंतर त्याच्यावरती हे उत्तर लिहिलेलं होतं. मग आता वसू ही भांडायला लागते की विक्रम बघ तुझा मुलगा किती खोटं बोलतोय, का माझ्या मुलीला छळत आहात तुम्ही सगळेजण, असं ती म्हणत असते. तेव्हा पार्थ म्हणतो की हे बघ आत्या, याच्यात माझी काही चुकी नाही आणि जिथे चुकी नाही तिथे मी ऐकून घेत नसतो. तुला मी अजूनही सांगतोय की हे सगळं काहीतरी गैरसमज आहे, हे मी लिहिलेलंच नाही, माझी हँडरायटिंग नाही आहे ही. तेव्हा आता स्पृहाकडून पिहू ही हात झटकते आणि म्हणते की आता मला खरं बोलावंच लागेल, माझ्यामुळे घरात एवढा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि मी अशी गप्प नाही बसू शकणार. पिहू आता पुढे येते आणि म्हणते की थांबा एक मिनटं, तुम्ही ज्या गोष्टींवरून वाद करताय ना ते हँडरायटिंग माझे आहे, मी लिहिलं होतं ते, पण मला नव्हतं माहिती की त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम होऊ शकतो. मला असं वाटलं की खरोखर दादाचंही प्रेम असेल रम्यावरती आणि म्हणून मी दादा समजूनच ते लिहिण्याचा प्रयत्न केला होता. प्लीज मला माफ करा, पण तुम्ही असे भांडू नका. आता एवढ्या एवढ्या मुलीला कोण काय म्हणणार, त्यामुळे सगळेजण आता धक्क्यानेच आता तिला रागा रागाने पाहत असतात. तर इकडे वसूला खूप राग आलेला असतो पिहूचा, रम्यासुद्धा खूप आश्चर्याने पाहत असते. पण इकडे पार्थने साप आत्तासुद्धा सांगितलेलं असतं रम्याला की मी तुझ्यावर प्रेम कधीच नाही करू शकत, कारण माझ्या मनात फक्त नंदिनी आहे. तर पुढे आता काव्या बराच वेळ झाला घरी जात नाहीये, म्हणून आता मोहिनीचा फोन आलेला असतो, म्हणजे नंदिनीच्या आईचा, की लवकर घरी ये, काव्या कधीपासून बाहेर गेलेली आहे आणि तिचा फोनही लागत नाही आहे. आणि नेमकं आता नंदिनी तिच्या कामासाठी बाहेर आलेली असते. इकडे दीपकसुद्धा आता नंदिनीवर प्रेम करतोय आणि त्याने सुद्धा गुलाबाचं फूल आणलेलं असतं. तो सुद्धा आज नंदिनीला प्रपोज करणार असतो. म्हणून तो नंदिनीला म्हणतो की तुझ्याकडे आज वेळ आहे का, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर नंदिनी म्हणते की हो आपण बोलूयात. तितक्यात आता हा मध्येच फोन वाजल्यामुळे नंदिनीचं माइंड डिस्टर्ब होतं आणि ती दीपकला म्हणते की तुला माझ्याशी जे बोलायचं आहे ते आपण नंतर डिस्कस करूयात का, कारण मला घरून आईचा फोन आला आहे आणि आई जरा प्रॉब्लेममध्ये आहे, कारण माझी बहीण काव्या ही कधीपासून बाहेर गेली आणि तिचा फोनसुद्धा ऑफ आहे, त्यामुळे मला लवकरच घरी जावं लागेल. आता असं म्हणून दीपकचा विषय अर्धवट राहतो, पण दीपकचा खूप संताप होतो. तो म्हणतो की आज कित कित्येक वर्ष मी हिच्या प्रेमासाठी झुरलो आणि वाट पाहिली आणि आज ती बोलायची वेळ आली तर हिच्याकडे वेळ नाही आहे. मी गुलाबाचं फूलसुद्धा आणलं होतं नंदिनीला, पण ती तर अर्ध्यातच निघून गेली, म्हणजे आता मला काय करावं लागेल अजून. त्याला खूप पश्चाताप होतो की नंदिनी माझं न ऐकताच निघून गेली. एक प्रकारे त्याला रागसुद्धा आलेला असतो. तर नंदिनी घरी पोहोचते. विक्रम आणि मोहिनी खूप चिडलेले असतात. ते म्हणतात की अगं नंदिनी, ह्या काव्याला समजत नाही का? तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना तिचा स्वभाव ते किती म्हणजे इनोसंट आहे, तिला नाही लक्षात राहत बाहेर गेलं की आपण किती वेळ लागतो किंवा काय, ती नाही सांगत, जाऊ द्या ती येईल घरी, तुम्ही काळजी नका करू. मग आता त्यानंतर विक्रम आणि मोहिनी हे शांत बसतच नाही, सारखं आपलं घरात चकरा मारत असतात की जोपर्यंत काव्या घरात येत नाही तोपर्यंत आम्हाला काही चिंता आमची कमी व्हायची नाही. आणि तितक्यात आता काव्या येते. काव्यावरती आता काव्यावरती मोहिनी आणि विक्रम खूप चिडलेले असतात. ते म्हणतात की तुला काही लाज वाटते का गं, सकाळपासून बाहेर गेली आहे, कुठे गेली कुठे नाही, फोन बंद, कशी तू इतकी बेसावधपणे राहू शकते, तुला काही वाटत नाही का? तेव्हा आता काव्याला सगळेजण ओरडल्यामुळे आता काव्याला समजत नसतं की आता काय करायचं, म्हणून ती नंदिनीकडे बोट दाखवत म्हणते की हो आई बाबा मला का दोष देताय, मी तर नंदिनीला म्हणजेच माझ्या ताईला सांगून गेली होती ना. आता असं म्हटल्याबरोबर नंदिनीला धक्काच बसतो, कारण नंदिनीला काहीच माहिती नसतं काव्या कुठे गेली काय, आणि तिने असं चुकून आता असं तिच्यावरच आरोप लावलेला असतो आणि त्यामुळेच आता नंदिनी शॉक होते, कारण तिच्या आईवडील आता तिच्यावर खूप ओरडतात की नंदिनी तुला माहिती होतं मग आमच्याशी खोटं का बोललीस, तुला आम्ही फोन करून सांगितलं होतं ना की काव्या अजूनपर्यंत आलेली नाही आहे, मग तू तेव्हा का नाही सांगितलं की तुला माहीत आहे ते. तेव्हा आता नंदिनीला काय बोलावं हेच कळत नाही, कारण काव्या इकडनं तिला रिक्वेस्ट करत असते की प्लीज माझ्यासाठी मदत कर. तर इकडे आईवडिलांचा ओरडा खाणं खाणं खूप महागात पडलेलं आहे नंदिनीला. तर पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे प्रेक्षकांनो. त्यासाठीच तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. पाहायला विसरू नका. घर Lagnanatar hoilach prem आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.